नारायणराव
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हा खरोखर ताबा कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे.
थांबा थांबा.
आता मी तुम्हाला एक एकर प्रमाणे जर त्याचा खर्च जर बघितला, कोणतंही बी घ्या, आठशे ते साडेआठशे रुपये आणि ब्लॅकमध्ये जर गेला तर सोळाशे रुपयाला बियाची बॅग जाते. दोन बॅगी एक एकरला लागतात, लक्षात घ्या. त्याच्यात काळा बाजारही होतोय बियामध्ये, त्याच्यात खताचा खर्च जर येता नांगरणीला एक एकरला पंधराशे रुपये लागतात, वथरणी आऊत आणलं तर त्याला दोन हजार रुपये लागतात. फुले पाडायची असेल, त्याला जर फुल्यावर लावायचं असेल तर एक हजार रुपये, तो दोन दोन वेळेस जर केल्या तर दोन हजार रुपये लागतात.
नारायणराव, हे सगळं झालेलं आहे.
निंदणी ऐका साहेब, ताबा कष्ट करणारा शेतकऱ्याचा हा जगाचा पोशिंदा आहे माझा शेतकरी. त्या शेतकऱ्याचे समजलंही पाहिजे तुम्हाला की त्याला खर्च किती येतोय.
अहो, प्रश्न उत्तराच्या तासात भाषण करता येणार नाही, तुम्ही प्रश्न विचारा.
मग तुम्ही जर फवारणी, ऐका सर, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, तुम्ही एक गोष्ट ध्यानात ठेवा, ही बी असेल, खत असेल, फवारणी असेल, निंदणी असेल, वेचणी असेल, कापसाला वेचायला किलोला दहा रुपये घेतात आणि त्याला कितीही कसाही कापूस पिकला तरी दहा क्विंटल पेक्षा एक एक एकर मध्ये होत नाही. त्याला जर तुम्ही चार आणि पाच आणि सात हजार रुपये भाव दिला तर त्याला सत्तर हजार खर्च येतो चाळीस ते पन्नास हजार रुपये. ताई नाही सांगितलं. माझं म्हणणं असं आहे की सीसीआय वेळेवर केंद्र सुरू केल्यामुळे बाजारामध्ये त्याला भाव मिळाला नाही. पहिली गोष्ट, सरकार वेळेत सीसीआय केंद्र कापसासाठी खरेदी वेळेत सुरू करणार का? आणि सरकारने जे हेक्टरी पाच हजार रुपये आता अनुदान केलं, मी तो अभिनंदन करतो, पण ते दहा हजार रुपये आपण वाढवून देणार का, हा एक प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न असा आहे की आज शेतकऱ्यासाठी हमी भाव वाढण्यासाठी केंद्र सरकार तर आपण शिफारस करणार का? कमीत कमी आठ ते दहा हजार रुपये जर कापसाला भाव मिळाला तर त्याचा फायदा होईल.
झालंय, सगळं झालं.
सोयाबीनची बी अध्यक्ष महोदय, सोयाबीनची खर्च जर तुम्ही बघितला एक एकर माग तुम्ही फुले संगम लावता, कोणताही कोणताही लावा, मी बी शेतकरी सभागृहातल्या प्रत्येक माणसं शेती, तुम्ही सोयाबीनचाही मराठवाड्यात कापूस आणि सोयाबीन हा प्रश्न जर विचार केला तर कापसाचा शेतकरी पिकविणारा त्याचाही तोच प्रॉब्लेम आहे. त्या सोयाबीनलाही हमी भाव आपण जास्तीत जास्त सात हजार पर्यंत देणार का? हे माझे चार प्रश्न साहेब, मंत्री महोदयांनी याचं उत्तर द्या.
ठीक आहे, चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, ही विनंती माझी.